नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्तपैकी pav bhaji, ते पण घरीच घरचं साहित्य वापरून आणि एकदम मस्तपैकी झणझणीत टेस्ट येणार आहे त्याला. तर तुम्ही पण ही माझी एकदा recipe ट्राय करून बघा. याच्यामध्ये मी काही टिप्स पण सांगितले आहेत, ते पण तुम्ही वापरू शकता तुमचे pav bhaji बनवताना आणि ते तुम्हाला खूपच उपयोगी पडतील. तर आता आपण pav bhaji बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण एकदम घरच्या घरी मस्त pav bhaji बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 2 बटाटे घेतले आहेत आणि त्यांना कापून घेतले आहे. 1 वाटी फरसबी घेतली आहे, अर्धा वाटी गाजर घेतले आहे, अर्धी वाटी वाटाणे घेतले आहेत, अर्धी वाटी शिमला मिरची घेतली आहे आणि 1 वाटी फ्लावर घेतले आहे. कांदे घेतले आहेत, 2 टोमॅटो घेतले आहेत, 1 इंच आलं घेतलं आहे, 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 1 मिरची घेतली आहे. तर ही सर्व मी भाजी पावभाजीसाठी तयार करून घेतली आहे कापून. हा बघा, मी एक छोटा कुकर घेतला आहे. आता ही सर्व भाजी मी व्यवस्थित धुवून घेतली आहे आणि ती आता मी ते कुकरमध्ये टाकणार आहे. त्यात आता मी फक्त एकच ग्लास पाणी टाकणार आहे
आणि मी त्यांना दोन.
आणि मी त्याच्या आता 2 शिट्या काढून घेणार आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकते. तर त्याच्या मी 2 शिट्या फक्त काढून घेणार आहे. तर या भाजीच्या मी 2 शिट्या काढून घेतल्या आहेत. आता माझी भाजी उकळून तयार आहे. तर आता मी ही भाजी प्रेस करण्यासाठी मॅशरचा वापर न करता ह्या ग्लासाचा वापर करणार आहे आणि त्याच्यानेच मी तुम्हाला मॅश करून दाखवणार आहे. आपली चांगली भाजी उकळली आहे आणि 2 शिट्यामध्ये त्यांचं बनणं ती म्हणजे रेडी झाली आहे भाजी, म्हणून ती व्यवस्थित प्रेस पण होते. तर आपण घरीच आता ग्लासने त्याला प्रेस करणार आहे. तुमच्याकडे ते मॅशर असेल तर तुम्ही त्याच्याने प्रेस करू शकता आणि नसेल तर तुम्ही घरी आपल्या ग्लासाचा वापर करू शकता, त्याच्याने पण तसंच बरोबर ते होणार आहे मॅश. आता ही बघा, ग्लासाने पण माझी भाजी व्यवस्थित बरोबर मॅश झाली आहे. तर आता मी इथे एक कढई घेतली आहे, अशी मोठी कढई घेतली आहे. त्याच्यामध्ये मी गॅस पेटवते आणि त्याला जरा गरम करून घेऊया आपण. तर आता ही भाजी करताना आपल्याला तेलाचा वापर जरा जास्त करावा लागतो, त्यासाठी तुम्ही अंदाज म्हणजे 1 वाटी तेल टाकू शकता. मी इथे हे 6 चमचे भरून तेल टाकलंय. तर मी इथे हा कांदा, मिरची, लसूण आणि आलं आणि टोमॅटोचे चिरून घेतलं होतं, त्यांना आता मी एका मिक्सरमध्ये टाकणार आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये.
मी त्याच्यामध्ये टोमॅटो नाही टाकत आहे, टोमॅटोची पेस्ट मी नंतर करणार. आता हे बघा, त्याला मी मिक्सरला लावून घेतलं आहे आणि मी कांदा एकदम बारीक वाटून नाही घेतलं आहे, तर थोडं अक्कच ठेवलं आहे, कारण की आपण जेव्हा त्याला फोडणीला टाकणार तेव्हा तो चिकट होणार, त्याच्यामुळे मी त्याला थोडं अक्काच ठेवलं आहे. आता माझं इथे तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी 1 चमचा जिरा टाकणार आहे. आपला जिरा चांगला तडतडला पाहिजे. त्यामध्ये मी 1 चिमटी हिंग टाकते. हिंग टाकल्यामुळे टेस्ट जेवणाला खूपच चांगली येते. आता त्यामध्ये मी ते कांद्याचं जे वाटण केलं होतं ते त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि त्याला आपण चांगलं तेलामध्ये जरा मिक्स करून घेऊया, परतून घेऊया व्यवस्थित. आता त्याच भांड्यामध्ये मी टोमॅटोची पेस्ट बनवून घेणार आहे. आता त्यामध्ये मी जरासं मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यामुळे कढईला लागत नाही कांदा. कांदा आलं लसूण मिक्स असतं त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. आपल्याला याला बारीक गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे, ते थोडं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. हे बघा, ते आपलं चांगलं शिजतंय, कांदा लसूण आणि आलं व्यवस्थित शिजतंय आता. आता इथे बघा टोमॅटो मी मिक्सरला लावून घेतला आणि त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घेतली आहे. आता हे आपला कांदा चांगला शिजला आहे, त्यामध्ये मी आता ती टोमॅटोची पेस्ट टाकणार आहे आणि आता आपण जर चांगलं मिक्स करून घेऊया दोन्ही पण, कांदा लसूण आणि आल्याची पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट आपण चांगलं तेलामध्ये मिक्स करून घेऊया. त्यावर मी आता एक झाकण ठेवणार आहे आणि त्याला थोडं शिजायला देणार आहे 5 मिनिटासाठी. पूर्ण झाली आहेत आणि आपली भाजी चांगली मस्तपैकी शिजली आहे. तर आता त्यामध्ये मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकणार आहे, थोडा कलर येण्यासाठी. काश्मीरी लाल मिरची पावडरने एकदम मस्तपैकी लाल कलर येतो जेवणाला. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. मी भाजी उकडत्या वेळी पण मीठ टाकलेलं आणि फोडणी देताना पण टाकलेलं, त्यामुळे मी आता फक्त त्याच्यामध्ये 1 चमचाच मीठ टाकणार आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला टाकत आहे. मी गरम मसाल्याचा वापर लास्टला करते कारण त्याची खुशबू जायला नाही पाहिजे म्हणून. तर आता त्यामध्ये मी pav bhaji masala टाकणार आहे, तो पण एव्हरेस्टचा. आणि pav bhaji masala टाकताना जरा पण आपण कंजूसगिरी नाही करायची आहे, त्याच्यामध्ये भरभरावून मसाला टाकायचा आहे. तर इथे मी आता 2 चमचे भरून pav bhaji masala टाकणार आहे, कारण pav bhaji मसाल्यानेच त्याला चांगली टेस्ट येणार आहे.
मी हा मसाला पण लास्टला टाकला आहे, कारण त्याच्यामुळे त्याची खुशबू राहायला पाहिजे म्हणून. तर आता मी फक्त याला 5 मिनटं शिजवून घेणार आहे आणि नंतर गॅस बंद करणार आहे. आपली pav bhaji तयार आहे. त्याला 20 मिनटं असंच चालवत राहायचं आहे, कारण की आपण त्याला 20 मिनटं बरोबर शिजवली नाही तर त्या भाजीला तसं टेस्ट येणार नाही, ती बरोबर बनणार नाही. त्यासाठी आपल्याला त्याला 20 मिनटं बरोबर शिजवून घ्यायची आहे आणि त्याचा गॅसचा फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. आता त्यावर मी ढाकण ठेवून देणार आहे. एक तवा घेतला आहे आणि त्याच्यावरती मी 4 पाव ठेवले आहेत आणि त्यांना मी आता व्यवस्थित भाजून घेणार आहे. त्याच्यावरती मी आता बटर लावणार आहे. बटर लावून त्यांना आपण चांगल्यापैकी भाजून घेऊया. बटर लावल्याने टेस्ट खूप चांगली येते पावभाजीला. त्यावरती चीज टाकते. आता आपण पावभाजीमध्ये बटर टाकणार आहे. बटर टाकताना त्याच्यामध्ये कंजूसगिरी करू नका, कारण बटरनेच पावभाजीची टेस्ट वाढते.
तर आता ही बघा आपली मस्तपैकी pav bhaji तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.